मी तुम्हाला सांगू, आपल्यावर भगवंताची कृपा झाली हे कधी ओळखावं? देवाने माझ्यावर कृपा केली, कृपेचं लक्षण काय? आपले अवगुण आपल्याला दिसणं, आपल्या अवगुणांचं आपल्याकडनं परीक्षण होणं ही भगवंताची सगळ्यात मोठी कृपा आहे. आणि त्या कृपेच्या अभिलाषेसाठी प्रयत्न करायचा असतो. आपल्याला अवगुण दिसतात, दिसत नाही असं नाही. ऐका जरा बारीक, अवगुण दिसत नाही का? दिसतात की. माझ्याकडे बघा, हे कळेल कोणाचे दिसतात. दुसऱ्याचे अवगुण दिसतात. मराठीमध्ये एक म्हण आहे, माणसाला स्वतःच्या डोळ्यातलं हा मुसळ दिसत नाही, पण दुसऱ्याच्या डोळ्यातलं कुसळ दिसत. याचा अर्थ काय? थोडी जरी दुसऱ्यामध्ये उणीव असली की लगेच दिसते, पण स्वतःमध्ये परीक्षण स्वतःच दिसत नाही. हे दुर्भाग्य आहे. संतांची देवाची आपल्यावर कृपा झाली आहे तेव्हा जाणावं, जेव्हा आपलं आपल्याला कळतं. तुकोबाराय म्हणतात, देवा माझे मज कळू येती अवगुण, मला माझे अवगुण कळायला लागले, मला माझे अवगुण दिसतात. त्यांना दिसले, आपल्याला काय दिसत नाही? कारण.